अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीने पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालत निर्घृण हत्या केली आहे. तर स्वतःवर देखील कुऱ्हाडीचे घाव घालून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पोटच्या मुलांवर देखील प्राणघातक हल्ला झाल्याने दोन्ही मुलं जखमी झाल्याची घटना घडली आहे. वास्तविक या घटनेतून पतीला संपूर्ण कुटुंब संपवायचं असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या लक्ष्मी टाकळीमध्ये आज पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास एक भयानक रक्तरंजित थरार घडला आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पती तानाजी उबाळे याने पत्नी पल्लवी उबाळे हिच्यावर हाणामारी केली. मात्र पहाटे 3:30 वाजता तानाजी उबाळे याचा संयम सुटला आणि त्याने पत्नीच्या डोक्यात थेट कुऱ्हाडीचे घाव घालून तिला जागीच संपवलंय. या थरारक घटनेदरम्यान पतीचे आई वडील मध्ये आले असता त्यांनाही त्याने मारहाण केल्याचं समजतंय. तर त्यांच्या दोन्ही मुलांना देखील त्यामध्ये संपवायच्या उद्देशाने त्यांच्यावर देखील हल्ला केला आहे. या घटनेनंतर पहाटे पोलिसांना खबर मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. पंचनामा करत पती तानाजी उबाळे याला गावातील काही लोकांनी खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्याची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. या घटनेमुळे संपूर्ण टाकळीमध्ये खळबळ उडाली आहे.